बघू शकता माझा पाय. तर हे 4 पायक्याचं एक स्टँड दिलंय. आपला नाश्ता, चहा आणि पाव. चहा नाश्ता करायला. इकडं हा बघताय आपला ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर, शक्ती नाव आहे त्याचं. आणि 1, 2 आणि हे 3, हे 3 जे झाड दिसतंय ना ते आहे चिचरटीची झाडं, चिचरटी रानभाजी लावलेत मी घरी. आणि इकडे वरती चाललोय तर इथं वरती ना आपण भाताचं रोप पेरलंय. आणि सकाळपासून आमच्या घरात विषय चाललाय की भाताला झालंय काय, तर आम्हालाच माहीत नाही काय झालंय. एक भाताचं रोप आहे, याला पेरून काहीतरी 4 दिवस झालेत. आणि इकडे एक आहे बघा, तर याला पण पेरून एक 8-10 दिवस झाले, पण भाताचं येत नाही, उतरत नाही. काय माहीत काय झालं यावर्षी, भाताला दाणा आलाच नाही. आणि तिकडे खाली पण एक आहे. तर कोणाला काय माहीत असेल तर सांगू शकता की भात का नाही उतरला, काही कमेंट करून सांगा नक्कीच. आणि आता बहुतेक दुसरं बियाणंच आणावं लागेल डायरेक्ट. हे गेल्या वर्षी ठेवलेलं होतं ते. आणि सकाळ झाले, 7 वाजले सकाळचे. जे कोणी नवीन आहेत ना त्यांना मी सांगतो आता की हा इथं आपला झाप आहे, आपलं शेतावरचं घर. आणि तिकडे समोर दिसते कडेची वाडी. आणि इथून असा रस्ता आहे, असा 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 एक ते इथे हा डोंगर दिसतो ना, या डोंगराच्या पायथ्याशी तिकडे आपला गाव आहे. आणि इथे एक झाप आहे आणि इथे एक झाप आहे, सोबतच इथे एक झाप आहे. झाप म्हणजे शेतावरची घरं, त्याला आमच्याकडे झाप म्हणतात. तर आजची सुरुवात काही चांगली झाली नाही ब्लॉगच्या.
ही दोन रोपं जे मग तुम्हाला दाखवले ना, ती दोन रोपं भाताची आहेत, परंतु भातच नाही दिसत त्यांच्यावर. बाकी जणांचा दिसतं हिरवा हिरवा, पण आमचा भातच नाही आला. सो इथं नांगरला आहे एवढा भाग, इथं अजून वरतून नांगरायचा आहे, परंतु ना ते गवत जे आहे ना ते ट्रॅक्टरला अटकत, आपली रोटरी अशी फिरते ना गोल, तर ट्रॅक्टरला अटकते. सो गवत काढायला घेतलं भावाने आणि तिकडं भात पेरायला घेतला आहे मोठ्या याने. तर दुसऱ्या करून भात आणा. कोणता भात आहे रे हो? रुपाली. हां, रुपाली नावाचं भात आहे. आमचा दुसरा राहत आहे, श्रीराम दप्तरी राहत आहे. आता हे बघूया, आपल्याकडे इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे भातच नव्हता, बियाणे पण आणता नाही आलं. सो तेवढं पेरायला घेतलंय. पुरल का मडे कवडाक? ए मडे पुरल? हां हां बरं, एवढा नांगरला तेवढा भागात पेरून घेतो आणि राहिला तर मग इकडे वरचा नांगरू आणि पेरू. नमस्कार, मी santosh gire, adivasi जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून आणि पेरणीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पेरणीच्या ब्लॉगमध्ये नाही म्हणता येणार तर, कारण तर पेरणी ऑलरेडी झाली होती आपली आणि भात पण उतरून आले बहुत सर्वांची, पण आमचा भातच उतरला नाही, काय माहित काय झाला. तसं काय म्हणे उगवला नाही भात आमचा, म्हणजे तोच भात राहा दरवर्षी, पण भरपूर पेरला. ऑलमोस्ट किती 50 किलो 70 किलोची गोणी होती, तेवढा भात होता आमच्याकडे. त्यापैकी अजून 20 किलो आहे, 50 किलो भात पेरला, परंतु उगवलाच नाही. सो त्यासाठी आज परत तिथे एवढा भाग नांगरला आणि पेरणी करायला घेतले. तर दुसऱ्या करून आणलाय, मनीषा ना जातीचा भात आहे, तर दुसऱ्या कडूचवाडे गावातून एका शेतकऱ्याकडून आणलाय. आता मग पुढच्या वर्षी त्यांना डबल नाही द्यावं लागेल, एवढा आणलाय ना या डबल नाही द्यावं लागेल, कारण इमर्जन्सीमध्ये आपण घेऊन आलो भात. पुरेल ना, अजून लागेल नांगराय, तर जेवढा भाग राहिला ना तेवढा नांगरून टाकू, मग पुरेल बहुतेक. पण प्रॉब्लेम काय माहिती का, जेव्हा भात काढायला जाऊ ना, हे गेल्या वर्षीचं भुज आहे, मग गेल्या वर्षी राब पेटवला होता ना, भुजला होता, त्याचा ती जागा आहे आणि त्याच्यावरती गेल्या वर्षी काय दुसरं काय तर केलं, यंदा परत भुजीवरच पेरायला घेतलाय, आणि कारण भाजलेली जागा संपली, त्याच्यावर दुसरा पहिला भात पेरला होता, तर आता याच्यावर पेरला, पण गवत जाम येईल याच्यावर. भात जेव्हा काढायला जेव्हा आपण आवणीच्या टायमाला तेव्हा गवत जाम येईल ना, म्हणे गवत येईल जाम. इकडे नको घेऊ, हा इकडे बघ गवत आहे, मी राहायला नको घेऊ. तर कडे कडेल ना थोडंसं फिरवायला जागा ना ट्रॅक्टर ना, सो जागा मोकळी राहील थोडी थोडी, 2-3 हारं लागतील अजून, तर गवत जाम येईल भात खाण्याला. पण जाऊ दे आता इमर्जन्सीमध्ये काय करायचं. सो असा आहे आपला आजचा ब्लॉग. बघूया दुपार, आज सकाळपासून थोडा पाऊस पडतोय, मगाशी ऊन पडला होता थोडासा, पण आता परत गेला. बघूया कदाचित दुपारून पडेल तर पडेल ऊन. चला एवढा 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 लागला भाग हे इथून एवढा, हे आम्ही नाव डोक्याला घरी जायचं आता टायल बांधते ना हो. तर ते बघ तिथून गवत दिसतंय ना, तिथून एवढा भाग गेल्या वर्षी भाजलेला होता ना, तर तो नांगरून घ्यायचा आहे, तिच्यावर मग भात पेरू.
शाकाल ए डॅम टॉप <laughs> नवीन ना भारी. आणि आपला शक्ती बऱ्यापैकी काम होत आहे ट्रॅक्टरचा, पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे असे जे गवत असतं ना तर ते अटकते बघ ट्रॅक्टरला, असं माती आणि चिखल अटकते, त्याच्यामुळे सारखं थांबून ते गवत काढायला लागते. पाऊस आलाय, मोबाईल भिजेल. या मी मोबाईल ठेवायचा होता हो. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि ते तिकडे बघा ते आपले तेवढे कोंबडे आहेत ना या, तर त्यांचा जेवायचा टाईम झालाय. 5 वाजता दाणे घालायला लागतात त्यांना ना. 5 वाजता बरोबर दाणे खायला येतात बरोबर टायमावर.
4:30-5 वाजलं.
आणि आता संध्याकाळी आपला नाश्ता, तर पाव आणलेत आणि आपला चहा आणि पाव नाश्ता करायला. मडे ए मडे काय करते?
तुळशी भाजी आळवा नेली ती ना.
आणले <laughs> वडापाव आणला होता, त्यातला पाव वडा खाल्ला, आता पावच राहिले. सो पावणीच्या खायला नाश्ता. मडे तुझ्या मुठ्या भिजायल्या. <laughs> कुणी गेली ती?
आम्ही ठेवल्यावर.
आम्ही ठेवल्या वडून, पण नाही आपल्याकडनं या दिशेने पाऊस आलाय बघ, इकडून पण येतो एक पाऊस आणि इकडनं पण. हा जो पाऊस आहे ना इथून आला ना का असाच निघून जातो, ती इकडे नाही येत. आणि इथून जेव्हा पाऊस उतरतो ना या ढगाच्या डोंगराच्या या बाजूने इथून पाऊस येतोय, तो पाणी मग आपल्याकडे 100% येतो. आणि सगळ्यात <laughs> म्हणजे काय, संगीता आणि वहिनी आळवा आणाय गेलेत. हे झाड दिसतंय बघा, हे काळ काळ बारीकलं इथं, आणि छत्री नाही नेली, त्यांना सांगितलं हाक मारून छत्री घेऊन जा, पण नेलीच नाही. या दोघ जण भिजायच्यात. तर आता बघू आता किती भिजून येतात. आ चांगला आता पाऊस येईल नाही ऐकला, गेला बोंबलून देते बघ केवढ्या भिजत्या. त्याला वाटलं काय उन्हाळा चालू आहे. तर हवा पण भरपूर सुटले. आणि हे इथं वरती गेला दादा. यामू कोणी काय यामू? हा.
भिजायला
पाणी नव्हता ना शिराम झाला नंतर थांबलं.
आणाय त्याला
गावाला मर्ज आणायला. हा ते थोडं एक मिनिट हे बघ, वारा पडल ना आवडा तिकडून पड.
तेवढ्यांना भिजायला.
एक एक पासा टाका, एक एक पासा टाका, नाही जास्त आहे. आणि तिकडे नको घालूच नको तिकडे, एवढा डबल करून घे. तिकडे आवाज नको. आता यार रे कधी राहील आहे ना, एवढा तिकडे जाईल तेवढाच डबल कर. आणि कुठं नांगरूच नको चालवून घे, कुठं नाही एवढं.
आतापर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघितला ना तो एकदम याचा आहे, म्हणजे पेरणीचा. पेरणी होऊन पण गेलते, पण आमचा भात नव्हता उगला, त्याच्यामुळे मग पेरणी थोडी लेट केली, तो तेव्हाचा आहे. आणि आता बघू शकता इकडे आपल्या भावाने ना ट्रॅक्टर लावलाय चिखल करण्यासाठी. भात लावायचा आहे आता, खणून भात लावायचा आहे. ऑलरेडी आपली सगळी शेतं लावून झाली, फक्त एवढंच राहिलाय आणि थोडं भात कमी पडलाय ना, उतरला नव्हता. तर इथून एवढाच भाग आता नांगरायचा आहे आणि तेवढा मग आऊन घेईल. आणि मी आता ट्रॅक्टर नाही चालत, तर बघू शकता माझा पाय. तर हे 4 पायक्याचं एक स्टँड दिलंय आणि माझ्या पाय बघा ॲक्सिडेंट झालाय. तर ॲक्सिडेंट नंतरचा बाकीचा हा एवढा व्हिडिओ आहे ना तो ॲक्सिडेंट नंतरचा आहे, जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा. आणि एकच पाय उभा आहे मगापासून, ऑलमोस्ट 15 मिनिटं झाले, एकच पाय उभा आहे. तर आपला ब्लॉग राहिला तर शूट करायचा थोडासा, तर म्हटलं काय करू तेवढाच काय करू, डिलीट करून टाकू काय. सो क्लोजिंगचा शॉर्ट घेतोय, एक 10-12 मिनिटाचा ब्लॉग होईल आपला बहुतेक. आणि आता नंतर स्टँडवर बसतोय. तर अजून किती दिवस रिकवर व्हायला माहीत होतील माहीत नाही, महिना झालाय आणि महिन्यात ना बऱ्यापैकी रिकवर झालाय पाय. चालायला तर 4-1 महिने तर लागतील. ट्रॅक्टर आलाय परत, थांबा. आणि आपल्या ना याच ट्रॅक्टरचे बघा ते खाली नांगर आहे, तुम्हाला दिसतंय का नाही, ते नांगर असे गोल गोल फिरताय ना, तर तिच्या त्या आपला पाय अडकला होता, तर तो कसा अडकला ना त्याचा एक वेगळा व्हिडिओ टाकेल मी, म्हणजे बनवील कसा काय ॲक्सिडेंट झाला काय झाला ते मी नंतर नंतर सांगेल तुम्हाला. आता या व्हिडिओमध्ये नाही सांगत, कारण त्या व्हिडिओमध्ये भरपूर काय काय टाकायचं आहे दुसरं पण.
गोष्टी टाकायच्या आहेत. बघू शकता आपल्या ट्रॅक्टरचा म्हणजे काम कसं आहे ते व्ह्यूज करून दाखव बघा. सिंगल मारलाय का, सिंगल एवढं सिंगल केलाय आता, म्हणजे पहिला चिरेल होता, चिरून ठेवला होता, त्याच्यानंतर सिंगल केलाय तर एकदम भारी चिखल झालाय बघा. आता सुद्धा पण याच्या आपण भात लावू शकतो, पण डबल करायला घेतलाय परत तिकडे भावाने, कारण डबल केला ना थोडा अजून चांगला होईल. आणि मोठा ट्रॅक्टर ना त्याला वेळ लागतो, म्हणजे वेळ म्हणजे त्याला ज्या डबल टिबल फिरवायला लागतंय, पण याला आमच्याला असं नाही बघा, एकदम माती झाले, पाणी पाणी झाले बघा, एकदम चिखल झालाय. सध्या पण लावणी करू शकतो भाताची, पण तिकडे डबल करायला गेलं, डबल करून घेतो मग कसं गवत पण जर असलं तर एकदम मरून जातंय. तर बरं आहे, काम मस्त होतंय, पण जरासा रिस्की पण आहे. सो असा होता आपला छोटासा व्हिडिओ ब्लॉग. आता आवडला नाही आवडला लाईक करून कमेंट करून सांगा. आता परत व्हिडिओ तर खूप कमी येतील, कारण तो उभाच राहता येत नाही ना, कुठे फिरता येत नाही, त्यामुळं एका जागेवरून तो व्हिडिओ आपल्याला बनवता येणार नाही. सो तुम्ही काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. कोण आलाय? हा तेवढाच घ्यायचा आहे,
आणि इकडं लांब थोडी यायची.
परती जागा राहिली तर मग होईल ना, काही लावायला होईल ना पटकन लवकर पाऊस उघडल्यावर. So bye.